200 रुपये तीन वार. चला, 200, 250, 300 रुपये, 310, 20, 30, 40, 50 रुपये तीन वार. चला, 50, 55, 60, 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये तीन वार. 200, 300, 400, 500, 550 रुपये, 51, 55, 60 रुपये, 560 रुपये, 560 रुपये, 560 रुपये. विनोद मार्का बाहुली तापले आमचा. किती आहे हे? कोणी शेतकरी तेरा आहे का? चला, हा? भांडवल जमा करतो साठी विनोद आमचा. हा म्हणतोय आहे का?
अरे तर सांग ना त्याला.
मी नाही पैसे रोख आहे बाबा संध्याकाळी.
हा मग लगेच दिले जमा आहे.
40, 50 रुपये, 150 रुपये पूजा कंपनी. दे दोन त्याला, दोन कार्य त्यांना खरं. किती आहे ती? दोन मुलं कर. चला, 100, 110, 20, 30, 40, 50 रुपये, 150, 51 रुपये तीन वार.
येते नाही बघ.
चला, 20, 25, 30 रुपये, 30 रुपये तीन वार. ए काय कर रे, काय कर रे, घाई कर रे, घाई कर रे, घाई कर रे पाहुण्या. 30 रुपये विनोद दे योगेश.
हे काय
किती आहे? चला, 30, 40, 200, 30, 40, 50, 60 रुपये, 70, 80, 90, 100, 110, 20 रुपये, 120, 25 रुपये. बोलतो म्हणला 125 रुपये, 30 रुपये, 130 रुपये, 31, 40 रुपये, 140 रुपये तीन वार. दे रे. 550, 51 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 570, 80 रुपये, 580 रुपये तीन वार. दोन ए बी मार्का कर रे. चला, 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 100, 101 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 120, 25 रुपये, 125 रुपये, 125 रुपये.
मला कळत नाही तुला काय नाही.
नाही माल कळत नाही मला काय.
चालू एक मार्क आला, एक मार्क.
चला, 100, 200, 300, 400 रुपये. हा? 10, 20, 30, 40. याला तू काय पिऊन आलाय का काय मला?
माणसेल 400 रुपये माणसेल.
410, 20, 30, 40, 50, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 460, 61 रुपये, 461 रुपये. अरे बोलते कोणाला? 461 रुपये तीन.